नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. कालच तुळशीचं लग्न केलं, तिला तिच्या सासरी पाठवून दिलं आणि मग आज सगळं आवरायचं म्हणजे काय तुम्हाला तर माहितीच आहे, लग्नघर म्हणजे केवढा पसारा असतो ना. आवरल्यानंतर मग ती बोरं, ते चिंचा, ते आवळे सगळं असं जवळ घेतलं. आठवण आली लेकीची पण, आणि मग म्हटलं आता ह्याचं काहीतरी करायला पाहिजे. मग काय केलं, आवळे, चिंचा, बोरं स्वच्छ धुवून घेतलं. चिंच हिरवीगार होती ती चिरली, आतला चिंचोका कोवळा होता त्यामुळे त्याचे तुकडे केले, बोराचे तुकडे केले, आवळ्याचे तुकडे केले, आलं, कोथिंबीरीची देठं, मिरच्या, जिरे, थोडासा दाण्याचा कूट, चवीनुसार मीठ आणि साखर असं सगळं मिक्सरच्या भांड्यात घातलं. आता ही बाजूची बोरं होती ना ती लाल झाली होती त्यामुळे ती घातलेली नाही आहे. जी हिरवी आणि अगदी थोडी लाल झाली होती तीच घेतली आणि दोनच चिंचा होत्या. आणि मग मस्तपैकी मिक्सरमध्ये दरदरा ती वाटून घेतली. खूप छान झाली आहे चटणी. हे बघा, जास्त बारीक पण वाटलेली नाही आहे. चिंचेमुळे तिला छान आंबटपणा आला आहे. आता ह्या चटणीला तुम्हाला हवी तर तुम्ही फोडणी घालू शकता, मी काही घातलेली नाही. फोडणीला मोहरी, जिरे, हिंग, हळद, कढीपत्ता अशी आणि लाल बॅडगी मिरच्यांचे तुकडे अशी फोडणी घातली तर एकदम खमंग होते. पण फोडणी नाही घातली तर ही तुम्हाला उपासाच्या थालपिठाबरोबर पण चालू शकते. आपल्या तुळशी मातेचा हा प्रसाद म्हणायचा आणि अशी करायची. करून बघा, नक्की आवडेल. कशी काय वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी? आवडली तर लाईक करायला विसरू नका. तसाच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच Maithili's Foodstopला जे कोणी सबस्क्राईब करणार त्यांना नक्की काहीतरी पाहायला, ऐकायला, बघायला व शिकायला मिळणार. करताय ना सबस्क्राईब? लवकरच परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.